Zee Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 11 जागांसाठी व हातकणंगले पंचायत समितीच्या 22 जागांसाठीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आज अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी जिल्हा परिषदेसाठी व हातकणंगले पंचायत समितीसाठी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नसल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी दीपक शिंदे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुशील बेलेकर यांनी दिली. जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून 16 जानेवारीपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. 27 जानेवारी हा अर्ज माघारीचा दिवस असून 5 फेब्रुवारी मतदान व 7 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे.